नमस्कार. धनराज गमरे प्रोडक्शन यूट्यूब चॅनेलसाठी मी सौ. सरोज सुरेश गाजरे, भाईंदर, ठाणे इथून माझ्या एक स्वरचित कवितेचा व्हिडिओ सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे गरजत बरसत या मेघांनो. जलधारांचे कुंभ घेऊनी गरजत बरसत या मेघांनो, अंग पोळले दाह सोसेना जलद गतीने या जलदांनो. भूमी अत्तर गंधित करण्या गरजत बरसत या मेघांनो. सरी सरीतून मोती पेरण्या सनई चौघडे वाजवा ढगांनो. मृदू उटण्याने न्हाऊ घाला गर्भरेशमी शालू नेसवा. इंद्रधनुच्या रथी बैसुनी नववधूला या शृंगारे नटवा. पर्णफुलांचे बांधा बाशिंग हळद कुकाच लावा गोंधळ. सळसळ टपटप पागोळ्यांचे पायामध्ये घाला पैंजण. कृष्ण नभात थयथय नाचे विद्युल्लता ही अवनीवरुनी. अधीर आतुर बळीराजाची आस भागवा तुम्ही बरसुनी. गरजत बरसत या मेघांनो, गरजत बरसत या मेघांनो, गरजत बरसत या मेघांनो. धन्यवाद.